दोन्ही मुठी बांधा. आदिवासी एकजुटीचा, आदिवासी एकजुटीचा. भगवान बिरसा मुंडा की, भगवान बिरसा मुंडा की. मंचावर उपस्थित कृती समितीचे अध्यक्ष आदरणीय आमदार विलासजी तरे साहेब, या विभागाचे लोकप्रिय खासदार आदरणीय डॉक्टर हेमंतजी सवरा साहेब, पालघरचे आमदार आदरणीय राजेंद्र गावित साहेब, मंचावर उपस्थित सर्व माजी आमदार, सर्व प्रतिनिधी, सर्व संघटनांचे अध्यक्ष, त्यांचे सर्व सहकारी आणि माझ्या समोर बसलेले तमाम पालघर जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून आलेले सर्व आदिवासी बंधू आणि भगिनींनो, मी सर्वप्रथम तुम्हाला धन्यवाद देतो की आपल्या आरक्षणाला या ठिकाणी धक्का लागण्यासाठी, आपल्या मध्ये घुसण्यासाठी जे प्रयत्न करतात त्यांना इशारा देण्यासाठी तुम्ही सगळे आलेले आहात, सर्व काम सोडून आलेले आहात आणि म्हणून तुम्हाला धन्यवाद देतो. आम्ही या ठिकाणी आमदार, या महाराष्ट्रामध्ये सर्व पक्षांचे चार खासदार, 25 आमदार आहोत. आम्ही सर्व आमदार तुमच्या पाठीशी आहोत. जेव्हा हे त्या ठिकाणी कळलं, बंजारा समाज, धनगर समाज मोर्चे काढायला लागले, तेव्हा आम्ही सगळ्यांनी मुख्यमंत्री साहेबांची, आदिवासी विकास मंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली, झिरवाळ साहेबांच्या अध्यक्षतेखाली त्या ठिकाणी आम्ही भेट घेतली. आम्ही सगळ्यांनी ठणकावून सांगितलं, आमचं पद गेलं तरी चालेल, आम्ही समाजाबरोबर आहोत, कुठल्या प्रकारे आम्ही हे सहन करणार नाही. या प्रकारचं आम्ही त्या ठिकाणी माननीय मुख्यमंत्र्यांना सांगितलेलं आहे. त्यामुळे जर समाज पाठीशी नसेल तर कशाला पाहिजे आम्हाला ते आमदारकी, कशाला पाहिजे ते पद आम्हाला? आम्ही तुमच्या बरोबर आहे आणि ज्या ज्यावेळी तुम्ही हाक माराल त्या त्यावेळी तन मन धनाने आम्ही तुमच्या पाठीशी राहू. एवढे या प्रसंगी सांगून मी रजा घेतो. जय हिंद, जय जोहार.